निलंबित नायब तहसीलदार बारावीच्या परीक्षार्थी मुलास कॉपी पुरवत असल्याचा धक्कादायक प्रकार पाथर्डी येथील परीक्षा केंद्रावरती उघडकीस आलाय. या प्रकारानं प्रशासनाच्या कॉपीमुक्त अभियानाची लक्तरं वेशीवरती टांगली गेली आहेत. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
साहेबांनी सांगितलं थांब.
हे साहेबांनी सांगितलं, पण तुम्ही पहिले पहिल्या दिवसापासून इथं या परीक्षा केंद्रावर आहेत, बरोबर?
नाही नाही, ते पी एस I साहेबांनी सांगितलं आहे.
काय कारण? कारण काय? तुमच्या गळ्यातलं I card कुठे? रेड रेड कलरचं I card कुठे?
ऐकड नाही, पी एस I साहेबांनी सांगितलं दोन मिनटं साहेबांना भेटायचं.
ठीक आहे, परीक्षा बंदोबस्त चालू आहे. तुम्ही इथं सेंटरमध्ये कसे येतं?
हो, पी एस I साहेब, त्यांना सांगा तुम्ही, मी बाहेर थांबतोय.
नाही नाही, बाहेर नाही, बाहेर नाही, तुम्ही इथं थांबा.
नाही, तुम्ही तुम्ही इथं थांबा. साहेब यांच्यावर गुन्हा गुन्हा दाखल करायचा यांच्यावर.
बाहेर जायचं नाही
नाही नाही, कोणा दाखल करायचं काय संबंध आहे?
हो, परीक्षा केंद्रात आले कसे तुम्ही?
तुम्ही इथं थांबून राहायचं, बाहेर जायचं नाही. तुम्ही त्यांना ताब्यात घ्या, बाहेर जायचं नाही.
प्रांतसाहेब येऊन राहिले.
हा, प्रांत साहेब येऊन तहसील साहेब येऊन राहिले.
तुम्ही शासकीय कर्मचारी आहेत का?
नाही नाही,
तुमचं
तुमचं I card कुठे गळ्यातलं?
अहो मी
I
ओळख सांगा तुम्ही.
मुलाला सोडायला आलोय, बाकीच नाही विषय साहेब.
card कुठे तुमचं? I card कुठे गळ्यातलं?
तुम्ही परीक्षा आय कार्ड कुठे?
मुलाला सोडायला आलोय, बाकीच काय विषय.
हे बघा, परीक्षा सुरू होऊन पंधरा ते वीस मिनटं झाले, बरोबर?
काय?
अर्धा
अहो मी बाहेर गेलो, बा आतमध्ये आणलंय मला.
प असं आहे का?
तुमच्या गळ्यात I कार्ड होतं साहेब, इथलं हे बाकवर बसलेलं.
मग
इथलं C C T V footage आहे समोर, लक्षात ठेवा. साहेब यांना पोलीस स्टेशनला घ्यायचं, मी फिर्याद देतो यांच्यावर.
तुमच्या पोलीस पी I साहेब तसे आपलं तहसीलदार साहेब, प्रांत साहेब येऊ राहिले, त्यांना पोलीस स्टेशनला घ्यायचं. तुमची ड्युटी नाही, पहिल्या पेपरपासून तुम्ही इथे येता आणि राजरोज गळ्यात I card घेऊन त्याच्या खिशात दुसरं I card आहे त्याच्या.
हां, हे साहेब, हे पूर्ण हे फोडणारा माणूस आहे हा.
लाल दोरीचं I card कुठे तुमचं?
आईकडे वगैरे विषय नाही काही.
नाही आहे का? साहेब यांची झडती घ्या. यांच्याकडे प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका फुटलेली.
नाही नाही, माझ्याकडे काही नाही उत्तर.
हा, येऊ दे.
हो, तहसीलदार साहेब येत आहे. हे महसूलचे कर्मचारी आहेत सांगतायत, नायब तहसीलदार आहे सांगतायत.
हो,
तुम्ही नायब तहसीलदार आहे का?
नाही साहेब,
कलेक्टरला फोन लावला तरी आम्ही सोडणार नाहीत.
येतात साहेब, स्वतः येऊ राहिले, प्रांत साहेब पण येऊ राहिले तर तहसीलदार साहेब पण येऊ राहिले तर.
कोण आहे मुलगा तुमचा? तुमचं काय नाव आहे? नाव सांगा ना.
काय?
तुमचं नाव काय?
नाव सांगा ना तुमचं.
नाव सांगा ना.
अहो, सरांना माहिती आहे ना.
आणि तिथलं हे कोण आहे?
आड आरडाओरडा.
निलंबित नायब तहसीलदार बारावीच्या परीक्षार्थी मुलास कॉपी पुरवत असल्याचा धक्कादायक प्रकार हा पाथर्डी येथील परीक्षा केंद्रावरती उघडकीस आलाय. या प्रकारानं प्रशासनाची कॉपीमुक्त अभियानाची लक्तरं वेशीवरती टांगली गेली आहेत. अनिल फक्कडराव तोरडमल असं निलंबित नायब तहसीलदाराचं नाव आहे. त्याचा मुलगा बारावीमध्ये असून तो पाथर्डीमधील परीक्षा केंद्रावरती परीक्षा देतोय. या मुलास कॉपी देण्यासाठी तो थेट परीक्षा केंद्रामध्ये पोहोचल्याची धक्कादायक बाब सामाजिक कार्यकर्ते किसन आव्हाड यांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. तोरडमल हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नायब तहसीलदार आहे आणि तो सेवेमधनं निलंबित झालेला आहे. पदाचा गैरवापर करून तनपुरवाडी केंद्रावरील परीक्षार्थी मुलास तो कॉपी पुरवत असल्याचा आरोप होत होता. गुरुवारी बायोलॉजीच्या पेपरच्या दरम्यान हा प्रकार उघडकीस आलाय. निलंबित असला तरी तोरडमल गळ्यामध्ये ओळखपत्र अडकवून बसल्याचं दिसून येतं. त्याचा मुलगा त्याच परीक्षा केंद्रावरती बारावीची परीक्षा देत आहे. शिक्षण विभागानं नियुक्त शिक्षक, भरारी, बैठे पथकं या व्यतिरिक्त अन्य कोणालाही परीक्षा केंद्रामध्ये परवानगी नसते. मात्र नायब तहसीलदार अनिल तोरडमल यानं नियमाला फाटा देत थेट परीक्षा केंद्रामध्ये ठाण मांडल्याचं दिसून आलंय. निलंबन असलेल्या तोरडमल यांच्यावरती परीक्षा केंद्रामध्ये कोणत्याही प्रकारची शासकीय जबाबदारी देण्यात आली नव्हती, तरी देखील तो तिथे वावरत असल्यानं केंद्रामधील शिक्षकांनीच ही माहिती कळवल्याचं समजतंय. पोलिसांना बारावीच्या परीक्षेच्या पहिल्या दिवसापासून परीक्षार्थी मुलाच्या लाभासाठी तो पदाचा गैरवापर करून ठाण मांडत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शासनाचे ओळखपत्र घालून कार्यरत अधिकारी असल्याचं भासवत तो मुलास कॉपी पुरवत आहे असा आरोप करण्यात येतोय. घटना समोर येताच सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव गुट्टे हे परीक्षा केंद्रावरती पोहोचले. त्यांच्यावरती त्या परीक्षा केंद्रामध्ये कोणतीच शासकीय जबाबदारी देण्यात आली नसल्याचा प्रकार पोलीस चौकशीमध्ये समोर आलाय. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. घटनेची माहिती मिळताच माध्यम प्रतिनिधी परीक्षा केंद्रावरती पोहोचले. त्यावेळी तिथे कॉपी पुरवली जात असल्याचं दिसून आलं. दरम्यान पत्रकारांना पाहताच कॉपी पुरवणाऱ्यांची मात्र चांगलीच धावपळ उडाली. पत्रकारांमुळे कॉपी पुरवण्यात व्यत्यय येत असल्याचं दिसताच परीक्षार्थींच्या पालकांनी पत्रकारांना बाहेर काढा असं म्हणत गोंधळ घालण्यास सुरुवात केली. मात्र माध्यमांनी तनपुरेवाडी केंद्रामधील कॉपी प्रकाराचं बिंग फोडलंय.
नाव किसन आव्हाड, सामाजिक कार्यकर्ता. आमच्या पाथर्डी तालुक्यातील संत भगवान बाबा ज्युनियर कॉलेज तनपुरवाडी या ठिकाणी बारावीचे पेपर चालू असताना जिल्हाधिकारी कार्यालयामधील सामान्य प्रशासन विभागातील नायब तहसीलदार अनिल तोडमल हे आपल्या स्वतःच्या मुलाला कॉफ्या पुरवण्यासाठी कुठलाही आदेश नसताना त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या थांबून होते. आज आम्हाला माहिती मिळाल्यानुसार आम्ही पोलिसांना त्या ठिकाणी खबर केली आणि पोलीस गेल्यानंतर त्यांना ता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आमची मागणी अशी आहे की या पाथर्डी तालुक्यामध्ये सर्रासपणे त्या तनपुरवाडी केंद्रावरती जवळपास साडेतीनशे ते चारशे मुलं बेकायदेशीरपणे परजिल्ह्यातील लाखो रुपये घेऊन या ठिकाणी प्रवेश दिले आहेत आणि त्यांना अशा प्रकारे जर शासन एका ठिकाणी एका प्रकारे राज्यभर कॉफी मुक्त करण्याचं आवाहन करत आहे, जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर जिल्ह्यात पूर्णपणे कॉफीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र अशा भ्रष्ट अधिकारी स्वतःच्या मुलाला कॉफी पुरवण्यासाठी जर इथं थांबत असतील ते पूर्ण बेकायदेशीर आहे. आता आमची मागणी आहे की त्या नायब तहसीलदार तोड तोडमल आहे त्याच्यावरती पोलिसांनी गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याचप्रमाणे त्या परीक्षा केंद्रावरती आणखी कोण किती मुलं बाहेरच्या राज्यात देशातील राज्यातील आहेत, किती प्र मुलांनी प्रवेश घेतलेला आहे त्याची देखील सख सखोल चौकशी शिक्षण विभागाने केली पाहिजे. आणि अशा प्रकारे जर बाहेरच्या परजिल्ह्यातील लोक इथं जर मुलं येत असतील त्याच्यावर कुठेतरी आळा घातला गेला पाहिजे. आज जर पाहिलं तर राज्यभर देशभर संपूर्ण परीक्षामुक्त वातावरण चाललेलं असताना आमच्या पाथर्डीत हा खूप भयानक प्रकार आहे. आमच्या पाथर्डी तालुक्यामध्ये प इतर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणाहून हजारो विद्यार्थी या ठिकाणी येतात. मग या विद्यार्थ्यांना परीक्षामध्ये बसवण्यासाठी काही संस्थाचालक याच्यामध्ये सामील आहेत आणि ते वास्तविक पाहिलं जर ते विद्यार्थी वर्षभर कुठेही शाळेत येत नाहीत, त्यांचं प्रॅक्टिकलही घेतलं जात नाही, मात्र परीक्षेच्या कालावधीमध्ये हे मुलं पाथर्डीसारख्या शहरात येतात. लॉजवरती आज जर प्र पाहिलं तर लॉजवरती उभा राहायला जागा नाही, प्रत्येक लॉज बुक आहेत आमचे. सर्रासपणे गार हॉटेलमध्ये गेलं तर दारूच्या बाटल्या घेऊन हे मुलं विद्यार्थी पितात, हाफचड्डीवरती फिरतात, अशी आमची अवस्था आहे. आणि याच्यामध्ये लाखो रुपयाचा अर्थकारण या ठिकाणी चाललेलं आहे.
सचिन दिनकर, सी चोवीस तास, पाथर्डी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.